नाही यामध्ये जो साई भक्तजी लूट करेल त्याच्यावर कारवाई होणारच मग तो कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो याच्यावर कोणालाही माफ केला जाऊ शकत नाही दुर्दैवाने दोन्ही घटना दुर्दैवी झाल्या एक जो व्यावसायिक होता तरी साई भक्तजी लूट केली आणि दोन त्याला थांबवण्याच्या दृष्टिकोनात काही ग्रामस्थांनी कायदा हातात घेतला ती पण चूक झाली पण दुर्दैवाने असं झालं की दोन्ही चुकीचा घटना घडल्यानंतर ती तिसरी घटना चुकीची घडली की महाराणीचा गुन्हा दाखल होणं इथपर्यंत सगळ्यांना मान्य होतं पण जातीवाचक गुन्हा हा शिर्डीमध्ये गेल्या सात वर्ष कधीही कोणीही होऊ दिला नाही सगळ्या समन्वयाने राहतात आणि म्हणून दुर्दैवी घटना ती घडली पण मला आनंद आहे की सगळ्यांशी आपण समन्वय केलाय आता मला वाटतं बऱ्यापैकी सगळे शांत होईल मी स्पष्ट भूमिका तुम्हाला सांगतो ग्रामस्थ असो माननीय नामदार राधाकृष्ण साहेब असो ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल आहेत जे अवैध व्यवसाय करतात त्यांचा बंदोबस्त आम्ही सगळे करणार या बाबतीत कुठलीही शंका कोणी मनामध्ये आणू नये तो कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो पण यापुढे आम्ही जो प्रण उचललेला आहे गुन्हेगारमुक्त शिर्डीचा तो आता सिरियसली घेऊन आम्ही पुढे जात आहोत माझी स्पष्ट भूमिका आहे चुकीच्या प्रकारे कुठलाही असा गुन्हा दाखल आम्ही कधी होऊ दिला नाही आणि होणार पण नाही लोकांनी व्यक्तिगत वादाचं रूपांतर पूर्ण शिर्डीला वेटीस धरण्याचं काम काही ठराविक लोकांनी करायचा प्रयत्न जर केला असेल तर त्या गोष्टीची शरीच्छा करून त्यांना देखील योग्य ती समज दिली जाईल मी परत एकदा सांगतो अतिक्रमण मोहीम काढणं आपण जे काही रस्त्यावरचे असले व्यवसायिकांना उठवणं पॉलिसवाल्या लोकांना जे काही बाहेरचे असतील त्यांना पकडणं भिकाऱ्यांना पकडणं याच्यामध्ये कुठं जातीय रंग नाही आहे सगळ्यांना एक समान कायदा लागू आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ज्या ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीनुसार कारवाई उरली इथं काय मला वाटतं याला उचलावून त्याला उचला असं होऊ शकत नाही पण हे निश्चित आहे की ग्रामस्थांनी देखील थोडा संयम बाळगला पाहिजे रस्त्यावर एखादी अपदात्मक घटना घडणं आणि तिथं ग्रामस्थांनी काय दातात घेणं आणि एखाद्याच्या प्रॉपर्टीवर जाऊन दातात घेणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे जो दुकान व्यावसायिक होता तिथे ती ति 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 व्यक्तिगत मालमत्ता होती आणि व्यक्तिगत मालमत्तेमध्ये शिरून कारवाई करणं इथं ग्रामस्थ चुकले पण ठीक आहे भावनेच्या भरामध्ये या गोष्टी होतात पण तिथं कुठं जातीवाचक शिबीर दिली गेली नव्हती त्यामुळं आम्ही दोन्ही समाजाच्या आणि दोन्ही प्रकारच्या घटकांना बैठक घेऊन समन्वय तोडगा निघालाय यापुढे शिर्डीमध्ये असं घडू नये अशी समज दोघांनाही दिलेली आहे येत्या येत्या पंधरा एप्रिल पर्यंत शिर्डी नगर पंचायत आणि प्रशासन काही जागा निश्चित करणार आहे शिर्डीमध्ये ज्यामध्ये लोक आपला व्यवसाय करू शकतील त्या जागेच्या जा बाहेर कोणी जरी सापडलं तरी त्याच्यावर प्रशासन कारवाई करेल असंच रिक्षावाले कुठे उभे राहिले पाहिजे हे यापुढे रिक्षावाले ठरवू शकत नाहीत प्रशासन ठरवलं की इथंच तुम्ही उभं राहिलं पाहिजे त्याच्या पलीकडे कुठे उभे राहिले तर त्या गाड्या जप्त होणार कुठेही अवैध पार्किंग केली गेली त्याला जॅमर लावले जाणार मला असं वाटतं की तीस एप्रिलपर्यंत ही शिर्डीची स्वच्छतेची जी मोहीम आहे त्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ यासाठी ग्रामस्थांचं सहकार्य लागेल ही झालेली घटना कुठल्याही प्रकारे झालेल्या कारवाईला खंडित करणार नाही कारवाई निरंतर चालत राहणार असं मी दोन्हीही घटकांना घेत आहे मला पहिले ग्रामस्थ सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे साई भक्त हे गरजेचेच आहेत पण मला तो समतोल ठेवावा लागेल हे अनेक वर्ष साठलेला सगळा जो काही ज्याला म्हणतो आपण प्रकार आहे यामध्ये पहिलं मला ग्रामस्थ सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे त्या सगळ्या प्रक्रियेला मी पूर्ण केल्यानंतर साधारण पंधरा एप्रिल नंतर मग आम्ही साई भक्तांची लूट थांबवण्यामध्ये प्रक्रिया करणार आहोत ते सगळ्या गोष्टी तीस एप्रिल पर्यंत आपल्याला पाहायला मिळतील नाही आता हे पहा व्यक्तिगत कोणी कोणती जागा किती रुपयाला द्यावी त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे ते आपण थांबू शकत नाही हा साई भक्तांची लूट होणं वेगळा विषय आहे पण खाजगी मालमत्तेवर मी माझं हॉटेल किती भाड्याने द्यायचं मी माझी टबरी किती भाड्याने वाढायला द्यायच्या सर्वस्वी त्या मालकाताने घेणाऱ्याला पण डोकं पाहिजे घेऊ तो राहिला कोणी कोणालाही भाडं जबरदस्ती वसूल केलं जात नाही तर कोणाच्याही व्यक्तिगत उत्पन्नावर मी घाला घालणार नाही किंबोना तो घालणं योग्य नाही हो साई भक्तांना ठराविक नियमावलीच्या पलीकडे जाऊन किंबोना माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या विरहित जर प्रक्रिया होत असेल तर ती थांबवणं प्रशासनाचं काम आहे ते आम्ही करू थँक्यू